तुम्हाला बी बोलू.
आम्ही एकरी उत्पादन भरपूर काढतो, पण एकरी उत्पादन खरेदी करायची ताकद सरकारची नाही. सरकारनं ते खरेदी करावं, फिक्स भाव द्यावा. आम्हाला काही गरज नाही माफीची, फुकटची गरज नाही. काही 1,500 रुपये लागत नाही लाडक्या बहिणीची आणि कशाचेच लागत नाही. हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर समिती कांदा मार्केट इथं आलेलो आहे. परंतु जे सरकार हे कर्जमाफीवर नुसतं आश्वासन देत आहे, त्याच्यावर काही मनात असे निर्णय घेत नाही. आणि त्याच्यामध्ये मध्येच जे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आहे, हे काही पण शब्द बोलताय. मागे म्हणे तुम्हाला 1 रुपयात पीक विमा हे भिकारी सुद्धा घेणार नाही. नंतर जे तुम्ही जे आम्ही जे कर्जमाफी करतोय, तर तुम्ही ते कुकू किंवा लग्नाचा कार्यक्रम करताय. तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं तुम्ही जे माणिकराव कोकाटे बोलले किंवा सरकार हे कर्जमाफी करणार आहे, याच्याबद्दल तुमचं काय एक्झिट पोल आहे, तर तुमचं नाव आणि ते सांगा मला.
माझं नाव सोपान थोरात, आंबेगाव, राहणार आंबेगाव, तालुका गंगापूर.
तर जे माणिकराव कोकाटे त्यांनी 8-10 दिवसापूर्वी असं एक वक्तव्य केलं होतं की मागं बरेचसे वक्तव्य त्यांनी केले, एक नाही तर त्यांना 3 ते 4 असे वक्तव्य केले होते की 1 रुपया आम्ही तुम्हाला फुकट भिकारी सुद्धा घेणार नाही, आम्ही ते देतोय. नंतर पीक विमा हा बंद झालेला आहे 1 रुपयाचा. आणि आता नंतर जे सरकार म्हणजे सरकारी भिकारी असे 2-4 मुद्दे बोललेले आहेत, त्याच्यावर काय तुम्ही बोलशाल?
मला असं म्हणायचं होतं, तुम्ही जे मुद्दे मांडले चारही मुद्दे माझ्या लक्षात आले.
हा हा
मी एका एकाचं एक एक व्यवस्थित उत्तर देतो.
हा.
1 रुपयात विमा लागत नाही आम्हाला, आम्ही 20% रक्कम भरतो. पण ज्या शेतकऱ्याचं मूळ शासनाची अशी यंत्रणा पाहिजे का ज्याचं खरोखर नुकसान झालं तिथे 24 तास 48 तासाच्या आत यंत्रणा येऊन जो होईल त्या हिशोबानं पंचनामा करून त्याचं नुकसान मिळालं पाहिजे. 1 रुपयात द्यायचं नुसतं आमच्याकडून भरून घ्यायचं, 4-4 महिने नुकसान नाही किंवा 2-2 साल येत नाही, ते चुकीचं आहे. ते तिथं कृषी विभागानं निर्णय घेतला पाहिजे का मूळ किती विमा घ्या टक्केवारीनुसार, पण ज्या शेतकऱ्याचं नुकसान होतं, वाहून जातं, पावसानं होतं, पावसाअभावी होतं, त्याचं विमा कंपनीना प्रत्येक शेतकऱ्याचं जसं माणसाचा इन्शुरन्स राहतो तसं पिकाचा घेतो आपण, तर तसंच बारीक इथपर्यंत आलं पाहिजे. हे एक.
आणि
आणि कर्जमाफीच्या बाबतीतलं सर,
नाही, थांबा एक मिनिट. जे 4 ट्रिगर मध्ये आपल्याला नुकसान भरपाई भेटत होती, तर ते 3 ट्रिगर काढले, त्याच्यावर काय तुम्ही बोलशाल?
हा.
तर पहिले कसं होत होतं, आता जरा 21 दिवस पाऊस जरा नाही आला तर त्याच्यावर आपल्याला पीक विमा भेटत होता. तुमची लागवड झाली किंवा लागवड नाही झाली तेव्हा बी पीक विमा भेटत होता.
हा हो,
तुमचा माल चांगला आला आणि तुमचा पाऊस जरा जास्त झाला, तुमचे पाते ते गेले, हा तरी तुम्हाला पीक विमा भेटत होता.
तरी बी भेटत होत.
आणि नंतर काढणीच्या टायमात तुमचा कापूस फुटला आणि तुमच्या कापसाला कोंब निघून आले तरी तुम्हाला पीक विमा भेटत होता. म्हणजे अशा 4 ट्रिगर मध्ये तुम्हाला पीक हा हा
चार अवस्था होत्या त्या पिकाच्या, त्या पाहून नुकसान भेटायचं.
भेटत होतं. मग त्याच्यावरती बंद केला, त्याच्यावर काय सांगता तुम्ही?
हा, मग याचा अर्थ उघड आहे का सरकारला फक्त कंपनी पोसायची आहे, शेतकरी नाही.
हा.
शेतकरी मारायचा आणि कंपन्या पोसायच्या, बाकी काय विषय याच्यात?
त्याच्यामध्ये सांगितलं होतं की मोठ्या
जर नुकसान जो लागवडीपासून काढणीपर्यंत जर शेतकऱ्याला हमी नाहीये विमा मिळण्याची, तर मग कंपन्या पोसायच्या. आमचा वाटा घ्यायचा, शासनानं टाकायचं आणि कंपनीवाल्याला मोठं करायचं, दुसरं काही वाटा नाही याच्यात.
विमा कसं करतात?
विमा भेटन कधी? चारही जर तुमचे पॉइंट काढले तर विमा भेटन कधी?
ट्रिगरच निघले तर मग ते पीक विमा भेटन का?
हा, भेटन कधी?
म्हणजे आता तुम्हाला जरा आपल्या
आणि 8 दिवस जर पिकाला पाऊस नसला, 10 दिवस नसला तर खडकाळ जमिनीत येतं काय?
बरोबर.
हा, आणि जास्त पाऊस पडल्यावर जर त्याचं बी जर नाहीये तर मग त्याचं काळ्या जमिनीत बी काय येतं? पाऊस आला तर नुकसान होतं त्याचं.
आणि मग जे निस्ती 900 रुपये आपल्याला रक्कम थोडी कमी दिसते, परंतु 4 ट्रिगर नाही, त्याच्यामध्ये काही फायदाच नाही ना. तर माग जे सरकारमध्ये जे मंत्री म्हणले होते का याच्यामध्ये भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात झाला, म्हणून आम्ही हा पीक विमा किंवा या योजना बंद केल्या, याच्यावर काय सांगता तुम्ही?
भ्रष्टाचार झाला ना, त्यांच्याकडूनच बातम्या आल्या आम्हाला.
सरकारचेच मंत्री त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व.
मग आम्ही थोडे सांगितलं, आम्ही तर सरळ लोक CSC केंद्रावर जाऊन भरलेला विमा आहे, त्यांच्याच येते बातम्या, 4-4 लोकांच्या खात्यावर पैसे येते.
आणि आणि पीक आणि कर्जमाफीबद्दल काय सांगशाल ते थोडक्यात?
कर्जमाफीचं काय, सगळे लोक खड्ड्यात घातले सरकारनं. आशाच नसती दिली तर आपण थोडी म्हणलं सरकारला आमच्या फोनला बॅलन्स मारून द्या. कर्ज घेताना सरकारनं आपण घेतलं, हवामान आधारित नुकसान होतं शेतीचं, कर्ज त्याच्यामुळं थकत. कर्ज काय आम्ही जाणून बुजून थोडी थकितो का? कर्ज काढून आम्ही विदेशात फिरायला गेलो?
मालाला बी भाव नाही.
कर्ज काढून आम्ही शेतात पीक उभा करतो. ज्यावेळेस शेतात पीक येत नाही त्यावेळेस आम्ही बँकेचे पैसे भरीत नाही. त्यावेळेस विलक्षणसाठी सरकार सांगतं तुम्ही भरू नका, आम्ही माफी करतो. 5-5 वर्षापासून लोक थकले, जे लोक भरीत होते ते सुद्धा थकले. त्याला कारण एकमेव सरकार का तुम्हाला आम्ही 4 महिन्यात कर्ज विलक्षण झाल्यावर माफी देऊ, माफी दिली नाही. आज 12 महिने होऊन गेले, चालू बाकीदाराला रुपया नाही आणि ज्यांचं थकीत होतं त्यांना बी नाही. आज लोक वंचित आहे नवीन कर्ज मिळण्यापासून. लोक फक्त आशा आहे का बुवा आज माफी होईन, उद्या होईन, आणि मिळाली बी तर बँकेचा फायदा आहे, त्याच दिवशी मिळायला पाहिजे ज्या दिवशी डिक्लेअर झालं त्या दिवशी. आज इतक्याला दिवस जर कर्ज वाढू राहिलं, बँक थोडी माफी घेते, बँक पैसे वसूल घेते, करून घेते, सरकार पैसे देतं, पण मग पोसतं कोण? सोसायटीचे लोक.
आता हे जे लाडकी बहीण आली बरोबर, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे निकष लावले नव्हते,
हा, अहो हे अपंग केलं लोकांना सरकारनं, का कमजोर केलं, फुकट वाटू राहिलो, फुकट वाटू राहिलो. काम द्या. सरकारचं काम काय आहे? मागन त्याला काम द्यायचं, काम द्या ना, रोजगार हमीचे लोक काम करायला तयार आहे ना.
कोणत्याही प्रकारचे फुकट फुकट लावलंच ना त्या
ज्या भागात पाऊस पडला नाही त्या भागात लोक काम करतील, ज्या भागात ज्यादा <clears throat> काम असलं तिथं काम करा, मागायला कोणी येणार नाही. लोकल फुकट कशाला देते? धान्य वाटे द्या, 1,500 रुपये द्या, त्या लाईट बिल अजित पवार म्हणे मी लाईट बिल माफ आहे म्हणे शेतकऱ्याला. आम्हाला वाटले बी एक एक बिल. आणि आता सांगितलं का तुम्हाला 1 जुलै पासून रिडिंग चालू झालं शेतकऱ्याचं पुन्हा बिल यायला.
विहिरीवर का.
आम्हाला अपेक्षित फुकट काहीच नको, फक्त आम्हाला भाव द्या, तुम्ही खरेदी करा आणि वेळेवर द्या जे पाहिजे ते शेतीला.
हमी भाव आपल्याला पाहिजे.
हा, आज
आज खताचे भाव खताचं बी नियोजन नाही.
तुम्हाला बी बोलूया.
आम्ही एकरी उत्पादन भरपूर काढतो, पण एकरी उत्पादन खरेदी करायची ताकद सरकारची नाही. सरकारनं ते खरेदी करावं, फिक्स भाव द्यावा. आम्हाला काही गरज नाही माफीची, फुकटची गरज नाही. काही 1,500 रुपये लागत नाही लाडक्या बहिणीची आणि कशाचेच लागत नाही. हा.
जे लाडकी बहीण चालू केली मी तो म्हणलो होतो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे निकष नव्हते.
हा,
सरकारी ज्या लाडक्या बहिणी जे गव्हर्नमेंट सर्व्हिसवाले त्यांनी सुद्धा लाभ घेतला,
लाडक्या बहिणी राहिल्याच कुठं? सरकारनं कालच्या पेपरला 41 लाख लोक कमी केले.
कमी केले. पण ऐका ना माझा मुद्दा पुरा
हा, फक्त विलक्षणचे पैसे वाटायसारखे पैसे वाटले लाडक्या बहिणीचे.
ते झालं. परंतु आता जे सरकारी जे समिती गठीत करताय कर्जमाफीसाठी आणि मग त्याच्यामध्ये निकष काढून ते करताय, तर तेव्हा त्यांना समजलं, त्याच्यावर काय बोलशाल तुम्ही?
कसं मला समजलं नाही.
म्हणजे कसं की लाडक्या बहिणीला कोणत्याही प्रकारचा आट नव्हती ठेवली की डायरेक्ट त्यांना लाभ दिलता.
हा हा, विलक्षणच्या वेळेस. हा हा
पण आता जे शेतकऱ्याची एक समिती गठीत करून किती शेतकरी आहे किंवा कोणत्या शेतकरी मोठे जरा असे बागायती शेतकरी असले तर त्या शेतकऱ्याची कमी कर्ज माफी होईल किंवा त्यांची होणार नाही जास्त जरा टॅक्स भरत असले ते सरकार मध्ये समजा, तर त्याच्यावर काय बोलशाल तुम्ही?
हा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे, जो टॅक्स भरतो त्याची कर्जमाफी करायची नाही.
हा, किंवा जे
नका करू ना. जो इन्कम टॅक्स भरतो त्याची करू नका. ज्याला जोडधंदा आहे त्याला बी करू नका. पण जे डायरेक्ट शेतकरी शेतीवर अवलंबून आहे त्याची करा ना. त्याचं नुकसान, त्याला पर्याय साधन काहीच नाही आहे. तो 100% शेतीवर आहे आणि त्याला शेत सरकार खरेदी करीत नाही माल. शेतीचं पावसावर पाण्यावर पीक निघत नाही, त्याच्यामुळे ते थकीत आहे. तो काही मुंबईला गेला फिरायला कर्ज काढून? मुंबईला थोडी गेला तो. पीक शेतात उभं केलं, त्याला पर्याय साधन नाही म्हणून थकला. दुसरं एक याय ना आयडिया दिली थकीतवाल्याला माफ. 5 वर्ष झाले अजून सातबाराच कोरा नाही. 25,000 देऊ, 50,000 देऊ, 3 योजना झाल्या. 3 योजना 10 वर्ष गेले माझे. 2014 पासून मी स्वतः आहे त्याच्यात लटकेल.
ते म्हणते आम्ही दोनदा माफ केली.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्यांदा दिली 25,000 रुपये चालू बाकीदाराला देऊ, मला 1 रुपया मिळाला नाही. नंतर थकीतवाल्याला माफी मिळन, मी थकीत राहिलो, आज मिळन उद्या मिळन, आजपर्यंत थकीत आहे, मला नाही मिळाली माफी. शासनाचे फक्त फोटो काढायचं काम चाललं, आम्ही एवढी दिली आणि तेवढी दिली, काही दिली नाही.
कोणत्या बी कर्जामध्ये बस.
खरी खरी कर्जमाफी दिली शरद पवार साहेबांनी 2008ला. हा, एकदम एकाच दिवसात तुम्ही रेकॉर्ड पाहून घ्या. 2008ला टोटल महाराष्ट्रभर शेतकऱ्याची कर्जमाफी झाली आणि तेव्हापासून 2014ला झाली, 2019ला झाली, लोकांना माफी मिळाली नाही. लगेच कळत महसूल विभागात काय रेकॉर्ड आहे. बस आता काही बोलून
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की शेतकऱ्याने अशी चांगली मला तशी आपल्याला शेतकऱ्यांनी मुलाखत दिली. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चुकलं का?
धन्यवाद.